मुद्द्यावरून ठाकरे गट आणि शिंदे सेना सामने भाजपला मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी हिंदुत्वाच्या नरेश मस्केंनी जोरदार प्रत्युत्तर दिलाय क्राईम डायरी लिहिणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं मस्के म्हणाले आम्हाला बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना शिकवू नये आणि हिंदुत्व अजिबात शिकवू नये भारतीय जनता पक्षाला मी देवेंद्र फडणवीसांचं नाव भारतीय जनता पक्षाला मिशा फुटल्या नव्हत्या तेव्हापासून आम्ही हिंदुत्वाच्या मिशेला पीळ देत फिरतो या देशामध्ये आम्हाला त्याने हिंदुत्व अजिबात शिकवू नये आणि वकच्या बिलाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे हे जे बिल आहे हे एक नॉर्मल बिल आहे देवेंद्र फडणवीसांना जर टोले हा हंटायत नाही अहो राष्ट्रीय स्वयंसंघाच्या शाळे कॉलेज जीवनापासून त्यांनी शाखेत जाऊन काम करायला विश्व हिंदू परिषद असेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल अगदी राम मंदिर आंदोलन असेल तेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी काम करायला सुरुवात केलेली आहे हे काय करत होते हे बोरूबहादूर होते अहो हे पगारी नोकर होते शिवसेनेच्या विरोधात लिहिणारे चार पाच गुंडांना पकडून क्राईम डायरी लिहिणारे हे पत्रकार आणि ह्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवावं यांनी देवेंद्र फडणवीसांना शिकवावं